नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी जो मी व्हिडिओ टाकला होता की पन्नाशी साठीनंतर मेकअप कसा करावा, त्याला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. पण काही जणांनी टाकलं की तुम्ही फक्त चेहऱ्यासाठी हे केले, सजेशन दिले, तर केसांसाठी सुचवा न. खरं सांगू का, <laughs> पन्नाशी साठीनंतर आपले केस पांढरे होतातच. हे अनुवंशिक आहे. काही जणांचे विरळ होतात तर काही जणांचे केस पांढरे होतात. तर आपल्याला हे मान्यच करायला पाहिजे की आपल्याला वयापरत्वे आपल्या शरीरात परिणाम होणार, शरीरावर केसांवर परिणाम होणारच. तर काही जणांनी डायसाठी विचारलं होतं, तर डाय करताना थोडंसं ना काळजी घ्या, चांगल्या कंपनीचेच डाय करा. म्हणजे अगदी नावं सुचवायचं म्हटलं तर लॉरियलचे वगैरे असे थोडा खर्चिक आहेत, पण चांगल्या कंपनीचे डाय वापरा. नाही तर काय होतं माहिती आहे का, ते इन्स्टंट म्हणजे काय ते शॅम्पू डाय वगैरे जे असतात स्वस्त असतात, तर त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर डोळ्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तसंच केस गळणं अजून वाढू शकतं. तर थोडं डाय वापरताना काळजी घ्या आणि शक्यतो अगदी कुठे फंक्शनला जायचं असेल तरच डाय करा, नाही तर आहे हे छान दिसतं, भारदस्त व्यक्तिमत्व दिसतं असं म्हणायचं आणि छान अगदी आपलं ना वय ग्रेसफुली स्वीकारायचं. अजून एक सांगते की मेहंदी, ब-, बऱ्याच जणांनी विचारलं मेहंदी कशी भिजवायची, तर मेहंदीमध्ये सुद्धा तुम्ही केमिकलवाली मेहंदी आणू नका, हां, अगदी टिपिकल राजस्थानी मेहंदी आणा. अग-, चहाचं पाणी छानपैकी उकळा आणि त्याच्यामध्ये ते गाळून घ्या आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे लोखंडी कढई असेल किंवा लोखंडी तवा असेल खोलगट, त्याच्यामध्ये मेहंदी भिजवायची आणि त्याच्यामध्ये मग आवळा पावडर, जास्वंद पावडर घाला आणि छान असं रात्रभर भिजत ती ठेवा मेहंदी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लावायची. पण लावायच्या आधीसुद्धा काय काळजी घ्यायची, तर बरेच जण काय करतात की रात्री उद्या मेहंदी लावायची तर रात्री केस लाव केसाला तेल लावायचं, तर अजिबात केसाला तेल लावायचं नाही. तेल लावलं तर तुमच्या ह्याच्यावर केसावर रंग चढणार नाही. तसंच शॅम्पूनी केस धुवून टाकायचे, आधी व्यवस्थित धुवायचे, धुतल्यानंतर मग तुम्ही धुतल्यानंतर मग मेहंदी लावा आणि मेहंदी जवळपास एक तासभर तरी ठेवायला लागते, कारण नाही तर तोपर्यंत मग मेहंदीचा रंग चढणार नाही. काही जणांची मन मेहंदी अशी केसरट केसरट होते बघा आणि मग ते छान दिसत नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही चहाचं उकळलेलं पाणी टाका, आवळा पावडर टाकला, आवळा पावडरने सुद्धा ब काळा रंग येतो त्याला, किंवा त्रिफळा चूर्ण नाही हां, त्रिफळा पावडर, त्रिफळा पावडरसुद्धा त्याच्यात मिक्स केली तरीसुद्धा छान तुमच्या केसाला काळा रंग येईल आहे. आणि काळा हे करताना तुम्ही हाताला तुमचे प्लॅस्टिकचे मोजे किंवा प्लॅस्टिकची पिशवी घालून तुम्ही मेहंदी लावा, नाहीतर हात सगळे काळे काळे होतात. आणि मग एक तासभर ठेवायचे आणि थंड पाण्याने, कोमट पाण्याने मेहंदी काढून टाकायची.
तेव्हा मात्र शॅम्पू वगैरे वापरायचा नाही. मेहंदी पूर्ण निघेस्तोवर आपलं केस धुवायचे आणि मग मात्र मग दुसऱ्या दिवशी एक दिवस तसंच ठेवा, दुसऱ्या दिवशी मग छानपैकी खोबरेल तेलाने मसाज करा आणि कोमट पाण्याने केस धुवा. खूपही कड अगदी गरम पाणी करू नका, कारण मग परत जो मेहंदीचा रंग चढलेला असतो तो निघून जातो. तर असे हे मेहंदीचे टिप्स तुम्ही वापरा आणि छानपैकी राहा. केस ते सांगितलं ना, ग्रेसफुली राहायचं. आता तुम्ही म्हणाल की तुमचे मॅडम केस पांढरे झाले, तर माझे विरळ आहेत, छोटे आहेत, त्यामुळे एवढा पांढऱ्या केसांचा अजून तरी खूप प्रश्न आला नाही आहे. आणि थोडाफार कधीतरी इकडे तिकडे दिसतात, तर मग मी काय माहिती आहे का, असं हेअर कन्सिलर म्हणून मिळतो, ऑनलाईन मिळतो. तर तुम्ही कुठल्या लॉरियल कंपनीचं किंवा अजून एक तुम्ही बघा ह्याच्यामध्ये ऑनलाईन तुम्ही हेअर कन्सिलर म्हणून आहे किंवा हेअर स्प्रे म्हणून आहे, तो त्यातपुरता स्प्रे करायचा असतो. त्यातपुरतं तुमचे आता कुठे फंक्शनला जायचं आहे तर तिथे तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवते बघा माझ्याकडे असं हे आहे, तर हे पहा हे असं, हां हे मी फक्त असं असं लावते, असं असं लावते बरं का. म्हणजे ह्याच्यामध्ये का काळी पावडर असते आणि मग ती त्याच्यात एवढा आपला जो पांढरा भाग झाला आहे केसांचा, अगदी सुरुवात माझ्या आत्ता थोडे सुरुवात झाली, खूप माझे केस काय अजून पांढरे झालेले नाही, विरळ असल्यामुळे पांढरे झाले नाही, एक काहीतरी होतं, हां विरळ तरी होतात नाही तर पांढरे तरी अस होतात. हे अनुवंशिक आहे, फक्त आपण त्याच्यावर थोडीशी मात करू शकतो, निसर्ग आहे, खूप मात करू शकत नाही. तर माझ्याकडे असं हेअर अशी पावडर आहे, तर ह्याच्यातसुद्धा मी ते का असं म्हणजे मी तुम्हाला दाखवलं की हे असं असं त्याच्यावर लावलं ना तर आपला पांढरे जे केस झालेले आहे ते झाकल्या जातात. तर ही झाली केसांची टीप. परत तुम्ही केस धुताना सुद्धा तुम्ही अगदी खूप स्ट्रॉंग शॅम्पू वापरू नका आणि केस अगदी मुलायम राहतील ह्याच्यासाठी दही लावा. दह्यामध्ये सुद्धा तुम्ही हे घाला बरं का. बरेच जण दह्यामध्ये गूळ घालतात, गुळामध्ये आयर्न असतं. दही आणि गूळ असं मिक्स करून जर हे लावलं ना, केसाला जर लावलं तर दही आपल्या केसाला एक प्रकारचा स्पा, हेअर स्पा जो आजकाल शब्द आहे ना तो होतो आणि छानपैकी केसाला एक शाईन येतं. तसंच अजून एक म्हणजे आपण भात जो असतो की नाही तो उघड्यावर शिजवा, कुकरमध्ये न शिजवता, आणि त्या तांदळाचं पाणी तुम्ही मेहंदी लावून झाल्यानंतर धुतल्यानंतर ते तांदळाचं जे अर्धवट उकडलेलं पाणी असतं की नाही ते हे वाटीत काढून घ्या आणि त्या ते पाणी लावा. त्यानेसुद्धा केसाला खूप छान चमक येते. कारण काय होतं, मेहंदी लावल्यावर बऱ्याच जणांना हा प्रश्न येतो की केस आमचे खूप वृक्ष राठ होतात, खरखरीत होतात. तर आपल्या केसाला मुलायमपणा येण्यासाठी या छोट्या छोट्या मी टिप्स दिलेल्या आहे की म्हणजे तांदळाचं पाणी लावा, दही गूळ लावा. अजून एक म्हणजे हां मेथी मेथी आणि जवससुद्धा तुम काय होतं फक्त आपल्याला थोडं हे सगळं करायला ना कटकट वाटते की मेथी पावडर काढा, जवसाची पूड करा, ते पेस्ट करा, भिजत टाका वगैरे जे आहे ना, थोडंसं आपल्याला आता ह्या वयाप्रमाणे क कंटाळवाणं वाटतं. तर हे आयुर्वेदिक दुकानात जे रेडीमेड मिळतं, खात्रीशीर असं जे मिळतं ना आयुर्वेदिक दुकानात, तर आवळा पावडर आणा, मेथी पावडर आणा, की जे लावलं आणि पेस्ट केलं ना आपल्याला लगेच त्याचा इन्स्टंट आपल्याला उपयोग होतो.
आणि जास्वंद पावडर, जास्वंद पावडरसुद्धा खूप महत्त्वाची आहे. माका पावडर पण आहे. महाभृंगराज पूर्वी तेल यायचं बघा, तर त्या तेलाने सुद्धा केस बऱ्यापैकी काळे होतात, म्हणजे पांढरे व्हायची जी प्रोसेस आहे ती जरा स्लो होते. तर असे तुम्ही छोटे छोटे उपाय करा आणि अगदी आपलं जे वय आहे ते अगदी ग्रेसफुली स्वीकारा. कितीतरी जणं तुम्ही बघता असे व्यक्तिमत्व असतील की पांढरे क्ले केस आहे, सगळे पांढरे केस आहे, छान एवढे कापलेले आहेत आणि खूप स्मार्टपणे वावरत आहेत. तर असं सुद्धा छान दिसतं. म्हणजे आपलं वय हे ग्रेसफुली स्वीकारलं तर आणखीन छान दिसतं तुम्ही. तर अगदी पांढऱ्या केसांचा रे खूप बाऊ करू नका. तुम्ही म्हणाल स्वतःचे नाही झाले म्हणून तुम्ही असा सल्ला देत आहेत, पण जेव्हा माझे पूर्ण होतील तेव्हा मी असं ठरवलं की खूप डाय वगैरेच्या भानगडीत पडायचं नाही, जे आहे हे छान स्वीकारायचं. आत्ता अगदी एखाद दुसरा एखादं असं थोडंसं काहीतरी झालं तर मग मी आपलं हे असं करते, ते सुद्धा रेग्युलर नाही बरं का, असं कधीतरी म्हणजे लग्नात कार्यात कुठे जायचं असेल तर. तर अशा ह्या छोट्या छोट्या टिप्स आहे. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचे उत्तरं मिळाले असतील. अजून त्यातून तुम्हाला काही शंका असेल तर नक्की विचारा, मी खालती प्रश्नांची उत्तरं तुमच्या नक्कीच देते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. हं.